हे गाईज, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण काय करतोय बघूया. हो, आज आपण आंबे पाडणार आहोत. बघू शकता राहुल आपले कॅमेरामॅन आंबे काढतात आहेत. हे आपलं झाड आहे, जेमतेम 10 कैऱ्या आल्या आहेत.
10 नाही, जास्त आहेत. मेले.
आणि हे आपले कैऱ्यांच्या झाडाचे मालक चेतन केदार. इकडे बघा जरा सर, इकडे काय बोलू शकता तुम्ही तुमच्या झाडाबद्दल?
हा नमस्कार. खूप दिवसांनी कैऱ्या आल्यात, लय
अभी मजा आएगा ना भिड़ू.
होते.
आनंद बघा, मुंबईमध्ये झाड असणं म्हणजे
आनंद म्हणजे मुंबईत झाड म्हणजे बघताय तुम्ही. ही कैरी, ही कैरी, ही कैरी.
हे बघा, हे बघा, ही वा
हा भावाच्यात भावात लय कला आहे, खूप कला आहे, एकदम कला म्हणजे.
कला म्हणजे भावाचा अभ्यास सोडून सगळी कला आहे.
हा हसतोय.
हसतोय बघा.
12वीची परीक्षा दिली पण विश्वास नाही.
आणि कैरी दाखव, कैरी दाखव आपल्या ऑडियन्ससाठी.
ओ हो,
ओ वन लव. तर बघू शकता हा आनंद.
बघताय ती मध्ये
मोठी आहे.
काढ तू सगळे,
तर मित्रांनो आज खूप कैऱ्या आहेत,
कोणती गाडी?
काढ तू जी सगळ्या काढायच्या काढ.
हा बोलतो
हा
कैऱ्यांचं लोणचं बनवणार आहेत घरी.
तिकडे आहे ते बघ.
अरे हे बघ, हे बघ वरती बघ, गट्टा बघ दिसते
आणि राहुल आपला खूप मेहनत करतोय, त्याला 5 कैऱ्या देण्याचा आपल्या दादांनी प्रॉमिस केलंय.
वरती बघ. नाही नाही पाडत नाही.
आणि या कैऱ्या बघू शकता मित्रांनो तुम्ही.
कोपऱ्यात टाक ना, कोपऱ्यातले टाक.
सर्व नाही ना.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मुंबईसारख्या ठिकाणी असं आंब्याचं झाड भेटणं म्हणजे
ओ भाई पकड पकड. अरे यार हळूहळू हळूहळू गाय नको.
आपले मालक.
लहानपणीचा मित्र, याच्यात लय फायदा. हा हा वा वा.
हा तुम्ही बघू शकता तिकडे काकी येतात आहेत, आंबे काढलेत की नाही बघायला.
ही पिशवी
दाखवा इकडे. वा
कैऱ्या कैऱ्या कैऱ्या.
हे अजून एक आहे.
कैऱ्या,
हे अजून एक आहे.
हा आनंद. काय मग राहुल, आज काय घरी लोणचं?
मग
काय
लोणचं
आईच बनेल काय ती लोणचं.
हा
जीव काढलाय सकाळपासून.
वरचे काढा येड्या.
अरे सगळे खालचेच काढूया ना, वरचे तर कोण पण हे नाही करणार, खालचे लगेच काढतात.
बस आरामात आरामात. बघू शकता राहुल आपले किती मेहनत घेतोय. राहुलला 5 कैऱ्या देण्याचा वादा केलाय.
पिकूच रे त्यावर काय
खेच खेच.
गाईला.
अशा प्रकारे इकडे तुम्ही बघू शकता ही लहान लहान मुलं कैऱ्या काढताना बघतायत.
थैली निघाली.
काय
थैली निघाली.
नाही छोटे.
हा, हे लूज झालं.
काय लिहिलं?
पान दे राहुल.
होय होय, मागे केले तसे.
मित्रांनो बघताय तुम्ही अशा प्रकारे आपल्या भावाची मेहनत खूप.
हे बघ, हा हलतोय, इकडे हलतोय इकडे.
आमच्या दोघांना 5-5 कैऱ्या देणार आहे दादा बोललेत.
कोण बोललो?
तू बोलाय भडव्या, काय नाही देशील.
मी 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 असलं असलं काय, मी मी असलं
5 कैऱ्या घेतल्याशिवाय सोडणार नाही. हा इथे राहुल दिसतोय ना, राहुलचा ताट आहे. <laughs> कैऱ्या आणल्या. ते बघताय तुम्ही आजूबाजूच्या काक्या गोळ्या झाल्यात खूप. कैऱ्या पाहिजेत आता दादांवर आहे सगळं, कैऱ्या द्यायच्या की नाही त्या. बघा एवढी मेहनत घरच्या कामात कधीच केली नसेल या लोकांनी.
अरे घरी साधा ग्लास नाही उचलला असेल ना.
कैऱ्यांचा विषय आला की जरा उत्साह बघताय पोरांचा, हा उत्साह.
या उत्साह, पोरांचा उत्साह बघताय, उत्साह बघताय, उत्साह उत्साह उत्साह. ए लवड्या नीट बांधून.
हे
काय नाही,
काय नाही आपल्या शिवाय आता कॉमन झालं.
थंड आहे, वाढलेली आहे.
काय
पाणी पिया मित्रांनो, जास्त पाणी पिया.
ब्रँडची ऍडव्हर्टाईज भेटली की काय तुम्हाला?
साला ये दुख का खत्म नहीं होता.
नाही.
आपल्या दादा मेहनत करतात त्यांना जरा पाणी द्या.
थांब, बांधून
हेच सुटलं.
दोघांना ना
इथे आलेले आहेत अशा प्रकारे बॉट
देवा चढेल काय वर?
रशी घे ना अजून एक आकाशला.
देवाला बोलू ना.
हे असे येतात फुकट.
ए देवाला बोल. मुळे आहे त्यामध्ये गेलं कावळा पण जा जाऊ नको.
नको पाव खायचे बारके
दादा आज होईल ना बांधून तुमचं?
हो,
जरा लवकर.
किती होत माणसं.
हा
अरे ते लूज झालेलं ना, परत निघणारच नाही तर.
क्लोज झालंय, पूर्ण क्लोज झालं.
एवढा उशीर लागला बांधायला तर कसं होणार?
प्रयत्न भावाचे चांगले आहेत.
मेहनत दिसते. 5च्या 6 कैऱ्या करून टाक त्याच्या काय ते.
बघूया.
आणि तुला किती पाहिजेत कैरी? गु खा, गु भेटणार तुला.
खाणार.
गजब बेइज्जती है.
<laughs>
ए बॉट थांब ना.
मित्रांनो तुम्ही बघताय आपला
टार्झन ए त्याला
बघून चढ.
सुपरस्टार आता देवा झाडावर चढतोय.
मेरा
कावळा.
भाऊ नाही.
भाऊ आपला कशाला पण घाबरत नाही भाई, कोणतंही झाड असू द्या.
हा
गेल्या टायमाला 3 गावले पडले ना तिथं.
हा नको आता काय करू, सांभाळ.
हा सांभाळून बघ कावळ्यांचं घर.
कावळ्यांचं घर हा.
मित्रांनो हे हरामी
देवा ए
अलाउड नाही.
दे ह्याच्या कान पडत दे.
अलाउड नाही.
आला नाही हसतो बघ.
हे पकड नाही खाली पकड.
बघताय देवा आता वरती पोहोचला आपला.
हा लाकडी नाही, तुला हाताने जेवढे जवळचे भेटत असेल तेवढे काढ हाता विताने. हाताने नाही,
लाकडी बनवतोय.
दे लाकडी त्याला पटापट काढ.
अरे सरक ते.
ही लाकडी सरकते हाताने बघ, जे जे भेटत असेल ना ते कॉर्नरला आहेत बघ तिकडे, त्या साईडला दिसतायत.
मित्रांनो तुम्ही बघताय आंबे,
तुला वाकूला हे देऊ, कडी देऊ, कडी देऊ.
एक कडेने पडणार आहे, नाही राहणार
हा ते ना ना पडणार. फांदी खेचेल ना, फांदी खेचेल तर ना पडणार.
ती, नाही ना एवढी कडीची सटकते.
पाणी लावला तर
बघताय मित्रांनो देवा कुठे वरती पोहोचलाय आता.
अरे ह्या फांदीवर जा ना, ह्या तुझ्या हातात नाही नाही, ती बाजूची आहे ना ती. हा हा
ए आंब्याची फांदी नाजूक असते.
अरे हाय का हाताजवळ, हाताजवळ बघ तुझ्या.
हा काय? अरे बाबा तुला कळत नाही का रे? तू असं काय वागतो रे, कळत नाही मला.
कोण
हा रे आयुष
हे बघा मित्रांनो, हे असे चुत्या लोकांची कमी नाही आपल्या इकडे. बघताय तुम्ही.
वाघ.
कॅच पकड.
थांब नाही कापायला निघत पण नाही,
इकडे दे, खुटावून देते.
थांब थांब थांब.
निघतच नाही.
देवा आपला खाली उतरतोय आता.
हाड द्या.
काहीतरी आंबा
आई चाकू आण घरात, आई चाकू आण घरात, जा चाकू.
आंबे चटकते बांबू तुझ्या
सलमान खान, वो रेस 3 का सलमान खान. आणि
तिथे चड्डीत घाल.
<laughs>
चार बांधायची ना, नाही शकत ना.
चार
आम्हाला आता एक चोर भेटलाय आंब्यांचा, तो लपून बघतोय बघा कसा तो बघा. आज तो चोर हसतोय बघा कसा.
बहुत तेज हो रहा है.
आंबे पाहिजेत त्याला म्हणून लपून बघतोय बघा कसा तो बघा, पळतोय आता.
फिंगी फिंगी
तर मित्रांनो अशा प्रकारे परत आता तयार झाले आहे आंबा तोडण्यासाठी.
कुठली परत
डायरेक्ट
बघताय आपण हे बघता बघता एकचे आता 4 मेंबर झालेले आहेत
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
कुठली परत
आंबे तोडण्यासाठी. ह्याच्या तर तोंडातून आत्ताच लाळ गळते.
लाल नाही.
<laughs> और क्या निकला क्या निकला क्या निकला.
पूर्णच कापणार,
काटा रशी आहे का आई?
हा
मोठी आहे.
आखी खूप मदत करतात आम्हाला.
पूर्णच
हयती काय आला?
परत निघाले.
परत निघाले. तिथे सुट्टा आहे ना, हे बांबू हे आहे, घासते आहे बांबू झालं चटकते.
बांबू फांदी नाही तोडले असते ना, प्रॉपर आला असता.
ओ गँग साईन चाकू झापड लापड.
कुठली फांदी?
हो सॉरी,
आकाच्या कोणी रातोरात गायब केली तर लांब करून.
त्याला मी रातोरात गायब करेन, मला कळलं तसं.
ओ भाई ने बोला करने का तो करने का,
करलंय का?
चले एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।
समझा?
मुन्ना भाई
तो चल.
चल, काय बॉट बद्दल दोन शब्द.
बॉट हा आयुष्यात कधी माझं झाट ऐकलं?
हा,
मगाशी पण सांगितलं दगड मारू नको, मारला दगड.
तरी अशी हरामी मुलं प्रत्येक ठिकाणी.
मालिक
कोणाला दगड मार?
कैरीवर दगड नाही मारला.
कैदी वर ती कैदी पाडली कैदी.
हा मग मारला नाही, मारला नाही.
आपना देवा ते
मारला.
हा मग
मग
अरे कैदीलाच नाही लागला.
पण मारलाच ना.
चाकू दिसतोय ना तो
दाखवतो
आई.
आई आहे म्हणून सोडतो.
आणि आपल्या राहुल दादांनी आज नवीन टी शर्ट घातलेला आहे.
दुसरा केला असता नाही तर काय तुझा.
ओ
हा
सन
सर,
पण लाव दुसरा.
हा घे घे कोण चटक घे.
मित्रांनो तुम्ही इथे बघताय, राहुलला बोलले होते की 5 आंबे भेटणार, पण राहुलचं काम गचाळ काम बघता तरी दादा आता बोलले फक्त 2 आंबे देणार आहेत.
यार 2 रुपये दे.
काय म्हणणं आहे याच्यावर राहुल तुमचं?
फक्त दोन.
2 आंबे देणार आहेत फक्त.
चाललो मी घरी.
हा,
ए भाई काम होने से पहले घर पे गया ना सीधा.
एवढी मेहनत करून शॉर्ट डेट आले का?
हा
कारण देवा काम चांगलं करत असल्यामुळे देवाला 5 आंबे देणार आहे आता. आणि तुला काय नाही भेटणार तुझा? <laughs> तुला काय नाही भेटणार. ही थैली बिली घेऊन आलाय करा तू.
याच्यासाठी थांबलो.
हा, कशासाठी थांबला राहुल?
राहुल मी ग्राउंड वर नेत नाही, बायल्याकडे स्कूटी पण नाही.
राहुल भाईला बोलला तुला. दादांचं झाड वर्षानुवर्ष बघू शकता.
मेहनत सकाळचं पाणी
दादा लहान होते तेव्हा दादांनी हे झाड लावलं होतं.
चुकून
एक वेळ ते झाड वाढलं, पण दादांची हाईट आपल्या बघा काय वाढलेली नाही,
यार बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो यार।
अत्यंत कमी हाईट, पण झाड बघा.
कमी आहे रे, 5 2 1 आहे.
तर मित्रांनो बघताय राहुलने मेहनत केलेली, एक कैरी भेटली आहे त्याला. आणि इथेच आता फोडून खायची तयारी. आणि ह्याचं तर काय तुला वास पण भेटणार नाही कैरीला.
हो गया.
राहुल देणार आहे की नाही कैरी?
मुलीच नाही.
मुळीच नाही. बघताय बघा मस्तपैकी आता याला मीठ मसाला लावून.
आइटम आइटम भी इधर दिखाओ.
हा, आणि हे चमडीपणा ह्यांचा जाणार नाही कधी.
पकड
बघता आता मस्तपैकी याला मीठ मसाला ह्याच्यात आता तोंडात लाळ गळते.
कापायला येत ना.
आपले चेतन दादा गेलेत आता मीठ मसाला आणायला.
बघ.
आणि दादा आपले मीठ मसाला घेऊन आलेले आहेत. आणि झाटू आहे ते <laughs> असेच हात हलवत आले होते.
एक केवढी
अरे
तू आया.
हे बघा, खालची पण सोडणार नाही.
राहुलने केलेल्या मेहनतीचं त्याला एक फळ मात्र भेटलेलं आहे, फक्त एक फळ.
झाटू आहे.
आंबट नाही होते.
खाली.
अरे
अरे एवढं हा हा मग हा हा दे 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 फटका दे, दे लव दे.
सगळा खाली. खाली.
हा आई छावलं बघितलं, सगळ्या कैऱ्या पडल्या.
झाटू आहे.
एवढा फटाफट तुला गु दिला असता तर खाल्ला नसता.
अरे बंगला आ खाली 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 खाली.
बघताय तुम्ही इथे मारामारी झाली आहे यांची कैऱ्यांवर.
मालवणीमध्ये शिवी तर
मेलो रांडीचो,
येर जवळ जवळ.
तुका समजला नाही.
आंबट आहे.
आणि आमचे चेतन दादा अशा प्रकारे मीठ मसाला घेऊन आलेले आहेत. दादा हा हा, आता तर काय विचारूच नका.
तार घेऊन आला तू.
हे घे बॉट, मीठ मसाला घे.
काका घेऊन गेला.
आणि बघताय तुम्ही आता हे इथे मस्तपैकी
काय?
काका घेऊन गेला पियुषचा पप्पा.
हे टाक आता, मिक्स करा.
मिक्स कर कोणतरी.
आणि इथे अशा प्रकारे आपण बघ,
पूर्ण टाक. नाही म्हणजे मीठ मसाला मिक्स करा कोणतरी हाताने.
तू बांबू कुठे
हाताने कळतं ना.
ते आणि कशाला आला वंडू?
आमचा हे असं गरम मसाला टाईप असतो, तिखट तिखट होतो, कानपटे तुपटे नाव बी नाही.
वेस्ट होत.
तुमचा मसाला कोणता दादा?
गरम मसाला टाईप.
मालवणी.
आमच्या इथे मालवणी मसाला.
मालवणी मसाला.
मालवणीत एक शिवी द्या ह्याला जरा.
बाग जाऊ
<laughs> मग तू पण एक शिवी दे आपल्या मालवणी
तो पण मालवणीच आहे.
माझ्याकडे
फॅनसाठी.
हा नकली मालवणी.
<laughs>
काय फायदा नाही. खा खा, खायची इच्छा आहे माहिती आहे.
खा खा आणि कमी खा, हागायला बसशील उद्या.
कुडकुड काडकुड होतोय तुझ्या पोटात.
तरी झालं.
हा इकडे इकडे आपल्या कॅमेरामध्ये तिकडे आपल्या प्रेक्षकांना. हा हा, ही कैरी देवा खाऊन घे.
तुझे देव आधी खाऊन घे. खाऊ काय? ठीक आहे.
हा हा, आणि दादा कशी आहे?
आंबट
आंबट
आंबट.
पण चांगली.
आपण पण घेऊया आता.
मोठा पीस उचललेला आहे आणि हे टाकला आणि
या खा.
तोच खातोय.
राहुलला द्या. खुशी बघा राहुलची. जरा सांभाळून खा, नाही तर उद्या समजतंय बाथरूम एवढे का भरलेत. बघतायत
आज पार्क मध्ये गेलं पाहिजे होतो.
कशाला.
कशाला रे?
असंच आंबे खायला.
आता काय गुखाला का रे मग?
बघता आता देवा खूप मेहनत घेतात. 5 आंबे सांगितलेत त्यांच्या, 10 काढून दे.
10 काढून देतो. झाला तर.
हा, त्यांचा कोटा भरलाय आता. का रे?
त्या उठतात नाही.
पण याच्या गोटा काय भरत नाही, याला अजून पाहिजे.
एवढी मस्त आहे, पिकतात या.
हा,
गोड आहे.
हा, माझी मम्मी पिकवते नाही मस्त पैकी.
मग बाजारात विकत असाल ना तुम्ही? <laughs> बिझनेस करता ना?
हे कोणाचं?
आता बघ खट्टा काय निघत नाही.
हा कट्टा हा निघाली. हा काढ का पकड काढ.
आणि आता देवाचे प्रयत्न आपण बघूया. आणि हा <laughs> इकडे गोटे तोडून टाकशील दादांचे, फ्युचरचा वाट लागेल.
फ्युचरचा
वरती चढू काय?
तू लवडा मगाशी चढून उतरलास आणि आता
सरक कोणता काढा होता हा?
नाही आता कसे नीट वाढले ना.
ते बघ हे दोन <laughs> ते दादांचे 2 लटके आंबे काढ.
घे वरती घे, वरती घे, वरती खाली नको घेऊ राव.
हा, आता नाही निघत.
आ शबास.
पुढचे दोन गेले, दोन.
हा.
हा अरे
अरे खूप पुढे.
थांब, थांब, वरती चढ, तुम्हाला कॅश देत जातो, तुम्ही पकडा
पुढे तर पुढे उचलू.
खूप पुढे.
मग.
हा हा, तू आता जेवढे निघतील तेवढे का.
हा, आणि देवा आपला इकडे झाडावर चढतोय परत एकदा. आज या झाडाचे सगळे आंबे काढूनच राहणार आहे मित्रांनो आम्ही. बघ हा, बघताय देवाची कला.
आता बघा देवा
तर मित्रांनो देवा कुठे पोहोचला आपला आता.
दे दे लाकडी या.
थांब जरा.
ती पिशवी दे ना मला ब्लॅक वाली बाटली. नुसती पिशवी दे, पिशवी दे.
पिशवी हे घ्या, हे अशीच पिशवी भरून माझ्या घरी दे काय.
त्यासाठी चालू आहे ते.
कमॉन राहुल, 5 आंबे.
थांब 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 थांब.
थांब हे थांब ना, तुला काय लवडा समजतंय काय?
काय कशात काय काय नाही.
तेव्हा आता निघतायत का तुझ्याने?
मामा एवढा हलवतो बांबू तुटलाय लवकर.
हे बाय, हे पर्सनल जा रहा है अभी. खेच.
पाहिजे की नाही परत चिपकवतो मी.
हे ते हे
इकडे यायला लागला.
हा दे दे.
हो कॅच केलास रे,
भिन्न मॅच
बॉल तर पकडता येत नाही.
बॉल तर पकडता येत नाहीत.
आयटमचे
हो.
हरामी हो बेटा.
तुमचे
छोट्या छोट्या पोरांकडे आयटम.
छोटे छोटे पोरांकडे आयटम आहेत. बस एवढा जोरात जोर नको लावू रे.
पुढे वाच पुढे.
खेच खेच.
ते जा तू हे घे.
आणि हा बघा कॅच.
दाखव तू.
आता बघू तुझ्या हातात किती दम आहे, बघूया आता.
हे जा बॉल गाडी.
उचल.
हे दे, हे घे. ए राहुल ते पकड, तो देतोय ते.
आणि देवा आपले चांगलं काम करतात वरून. ओ कॅच. वो वो बघताय तुम्ही मित्रांनो, गप्पा गप.
क्रिकेट खेळण्याचा हा फायदा.
हा फायदा क्रिकेट खेळण्याचा. तर मित्रांनो तुम्ही बघताय आपल्याकडे आंब्याची पिशवी आलेली आहे आणि यांचं कोणाचं लक्ष नाही. सगळे हा बघा, हा चोर बघतोय, बाकी कोणाचं लक्ष नाही इकडे.
माझं आहे, माझं आहे.
सूम मध्ये पिशवी घेऊन.
ए ए ए साला छोड छोड.
का दादा आम्हाला काहीच नाही का? आम्ही फक्त ब्लॉग शूट करायचा.
त्याला बोललोय नंतर बघू, नंतर नाही देणार.
तर परत एकदा ह्या सगळ्यांचं लक्ष नाही. आपण सूम मध्ये.
ए ए काय रे, मार खायचा का तुला?
ए बाबू.
तर मित्रांनो बघतोय हा शेवटचा लॉट आता काढला आपण. देवा आपला खाली उतरतोय. संध्याकाळ झाली आहे, संध्याकाळ झाली आहे.
काय का रड्डी आरामात.
तर दादा
ठेवून दे तिथे. हे पिशवी नाही, हे ठेवून दे.
दादा किती आंबे जमा झाले दाखवा एकदा आपल्या.
वन लाव.
हा खूप आंबे जमा झालेले आहेत बऱ्यापैकी. तरी आता अर्धे आपण उद्या काढूया, परत एक्सप्लोर करू. ए खिशात नाही, खिशात. ओ
ते दे 11.
तर देवा आपला उतरतोय खाली.
दे काहीच दे.
आणि
आईची गाणं
काप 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 काप.
का
ठीक आहे, चल तिथे ठेव.
कुठे?
ए हे तर, हे ते तर ठेव, हे ते तर ठेव, देणार ना तो. दे तू का घेतो,
देणार देणार. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला हा ब्लॉग आता इथेच आपण थांबवतोय.
जा ठेवून दे तिथं.
आम्ही एक्सप्लोर केला, आपल्या पोरांनी बघितलं खूप कैऱ्या काढल्यात.
तिकडे इथे बाजूच्या इथे या झाडात, ते बाजूच्या झाडाला आंब्याच्या तिथे
आता परत बाकी राहिलेल्या कैऱ्या आपण उद्या काढणार आहोत. आणि हा आंबा खास तुमच्यासाठी सगळ्यांसाठी. तर काय आता ह्याच्यावरती ट्रेंड चालू आहे एक वन लव म्हणून, ते बघू शकता, पण आपण एवढंच करू शकतो. तर मित्रांनो फायनली आमचे सगळे आंबे काढून झालेत. कैऱ्या खावा तुम्ही पण. असंच आम्ही आता नवीन ब्लॉग बनवणार आहे खास तुमच्यासाठी.
ही छोटी चैली.
तब तक के लिए bye bye.
Bye, tata, Bye.
Smile. Photo काढूया का आपण?